sharad pawar चाळीस वर्षांनी रायगडावर पोहोचले, तेही त्यांचा पक्ष आणि आमदार खासदार त्यांना सोडून गेल्यावर. यावेळी रायगडावर त्यांनी Tutari वाजवणारा माणूस या राजकीय पक्षचिन्हाचं अनावरण केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला म्हणजेच पवार गटाला निवडणूक आयोगाने हे चिन्ह दिलं. साहजिकच अजितदादांकडे पक्ष स्थापनेपासून कायम असलेलं राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हे चिन्ह गेलं. इतकी वर्षे घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या पवारांना आता मनगटावरून घड्याळ उतरवून Tutari फुंकावी लागणार होती. त्यासाठी मेहनतही तितकीच घ्यावी लागणार. विशेष म्हणजे या घटनेनंतर काही दिवसातच लोकसभेचं बिगुल वाजलं. इतक्या कमी वेळात Tutari हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचा प्रण sharad pawar आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळेंना करायचा होता. baramati लोकसभा मतदारसंघात तर पवारांना निवडून यायचं आव्हानच पेलायचंय, कारण समोर त्यांचेच पुतणे ajit pawar ही शड्डू ठोकून उभे आहेत. सुप्रिया सुळेंना निवडून आणण्यासाठी sharad पवारांनी वाटेल तितके प्रयत्न केले. ज्यांची ज्यांची आयुष्यभर दुश्मनी ओढावून घेतली त्यांचेही उंबरठे झिजवले. सुप्रिया सुळेंसाठी वातावरण सेफ करणाऱ्या sharad पवारांसमोर आता आणखी एक चिंता वाटू लागली आहे, ती म्हणजे त्यांच्या पक्षाला दिलेलं Tutari हे चिन्ह. नेमका घोळ काय झालाय पाहूयात. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. अजित पवारांनी घड्याळ मनगटावर बांधल्यानंतर Tutari फुंकणारा माणूस ही निशाणी sharad पवारांच्या पदरात पडली. ती मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी धडपड सुरू असतानाच baramati लोकसभा मतदारसंघात त्यांच्यासमोर मोठं संकट उभं ठाकलंय. बारामतीतल्या सोयल शेख या अपक्ष उमेदवाराला ट्रम्पेट हे निवडणूक चिन्ह देण्यात आलं. मात्र याचे मराठी भाषांतर Tutari असेच ठेवल्याने गोंधळ उडालाय. या प्रकारामुळे sharad पवारांनी आपल्या मुलीच्या विजयासाठी आखलेली सगळी गणिते बिघडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मूळ राष्ट्रवादी अजित पवारांचीच हे स्पष्ट झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने sharad pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव आणि Tutari फुंकणारा माणूस हे निवडणूक चिन्ह बहाल केलं. अशावेळी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी निशाणी घराघरात पोहोचवण्यासाठी sharad pawar आणि त्यांच्या शिलेदारांची धडपड सुरू असतानाच बालेकिल्ल्यातच त्यांना जोरदार झटका बसला. या निवडणूक निशाणीशी साधर्म्य साधणारे Tutari हे चिन्ह अपक्ष उमेदवाराला देण्यात आले. त्यामुळे मतदानावेळी मतदारांमध्ये संभ्रम वाढून supriya sule यांचे मतदान कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपले निवडणूक चिन्ह नेमके काय आहे हे मतदारांपर्यंत स्पष्टपणे पोहोचवण्यासाठी sharad पवारांना पुन्हा संघर्ष करावा लागणार आहे. दरम्यान सुप्रिया सुळेंकडून या निर्णयावर आक्षेप घेण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे त्याबद्दल हरकत नोंदवण्यात आली होती. याबद्दल ईमेल लिहून सुप्रिया सुळेंनी आपली तक्रार नोंदवली होती. मात्र सुप्रिया सुळेंच्या हरकतीला निवडणूक अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली. निवडणुकीत घोळ निर्माण होऊ शकतो ही भीती सुप्रिया सुळेंनी व्यक्त केली होती. मात्र निवडणूक आयोगाने त्यांची मागणी फेटाळून लावली. दुसरीकडे बारामतीत पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार अशी लढत होत असल्यामुळे sharad pawar यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई असणार आहे.
दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा येथून supriya sule विजयी झाल्या असल्या तरी baramati लोकसभा मतदारसंघातील सध्याचे पक्षीय बलाबल लक्षात घेता सुनेत्रा पवार यांचे पारडे जड दिसून येत आहे. या लोकसभा क्षेत्रात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यातील चार मतदारसंघ महायुतीकडे तर दोन काँग्रेसकडे आहेत. परिणामी sharad pawar गटाकडे एकही आमदार नसल्यामुळे त्यांची सगळी भिस्त काँग्रेसवर असणार आहे. त्यात विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील यांची नाराजी दूर झाली असून त्यांनी महायुतीच्या उमेदवारासाठी काम करण्याचं जाहीर केलंय. त्यामुळे पवारांच्या बालेकिल्ल्यावर यंदा महायुतीचा झेंडा फडकेल असं राजकीय विश्लेषकांचं निरीक्षण आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.